तू आत येशील आणि माझ्या थोबाडीत मारशील म्हणून.
आणि बाणी नसती तर मारली असती, पण ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कुणी कुणासमोर कसं बी नाचावं, चुंबन म्हणजे मुका घेतला तरी चालतो.
हम्म, म्हणून ती जाडी म्हैस तुझं चुंबन म्हणजे मुक्का घेत होती.
हम्म. हे काय माझा मुका घेणार? मुका घ्यायचा म्हणजे तोंडात तोंड घालावं लागतं, आणि तिच्या तोंडात तोंड द्यायचं म्हणजे वाघाच्या जबड्यात मांडल्यासारखं आहे, माहिती?
मग त्या दिवशी काय करत होतास?
त्या दिवशी जुडो जुडो शिकत होतो.
मला अक्कल शिकू नकोस, मला अक्कल शिकू नकोस. दोघं गावभर नाचता हे माहितीये मला.
नाचता ते काय नाचणार माझ्या बरोबर?
हा,
अगं नाचायचं म्हणजे मांडी आणि बिंबी याच्यामध्ये कंबर नावाचा भाग असावा लागतो. खरं सांगू, नाचावं तूच, भांडावं तूच, माया बी तूच करावी आणि रागावं बी तूच. अगं तुझा माझ्यावर जीव होता म्हणून मला तुला राग आला.
पण तुला कुठे आला माझा राग? तो आला असता तर.